Audio Jungle.
Belhe येथे रंगणार अंडरआर्म cricket चा रणसंग्राम. विश्वास सेठ डोंगरे मित्रपरिवार आयोजित शिवतेज चषक दोन हजार पंचवीसचे दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न. बेल्हे येथे दिनांक चौदा ते अठरा नोव्हेंबर दरम्यान अंडरआर्म नाईट cricket स्पर्धा होणार असून कांद्याचे व्यापारी व पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे विश्वास सेठ डोंगरे यांनी ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी हे मैदान उपलब्ध केले असून या मैदानाचे उद्घाटन आज संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी माऊली शेठ खंडागळे, वल्लभ शेळके सर, मोहन शेठ बांगर, पंकज शेठ कनसे, सागर शेठ लामखडे यांनी शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमासाठी पांडुरंग शेठ साळवे, अनिल उर्फ पप्पू शेठ गडगे, सावकार शेठ पिंगट, जयसिंग शेठ आवटी, संजय शेठ बोरचटे, सुनीलजी पवार, संदीपजी भंडारी, राकेशजी डोळस आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश पाडेकर यांनी केले तर आभार जानकुशेठ डावखर यांनी मानले. अशा पद्धतीने चार दिवस चालणाऱ्या या cricket स्पर्धेचे उद्घाटन संपन्न झाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
या अतिशय देखण्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी या क्षेत्रावरती, क्रीडा क्षेत्रावरती आणि cricket वरती प्रेम करणारी या पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर मंडळी, मी विशेषतः आमचे मित्र आणि भविष्यात ज्यांना आपली कारकीर्द गाजवायची अशी विश्वास शेठ डोंगरे, त्याचप्रमाणे आमचे गडगे शेठ यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व उपस्थित खेळाडूंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं एक उत्साह आणि जल्लोष असणारा हा आपल्या सर्वांचा आवडता cricket हा खेळ, आपला राष्ट्रीय खेळ जरी हॉकी असला परंतु या cricket खेळाची अगदी घरोघरापर्यंत महती आहे आणि सर्वांना असा हवा असा आणि आवडणारा खेळ cricket आहे. cricket हा खेळ असा आहे किंवा कोणताही खेळ असो, जातपात धर्म भेद सर्व विसरून आपल्या सर्वांना एकत्र आणायचं काम जर कोणतं काम करत असेल तर तो हा खेळ आहे. आणि त्यातल्यात cricket हा खेळ असा आहे, आपल्या सर्वांच्या अकरा जणांच्या जी काही टीम आहे त्या सर्वांचं एक नेटवर्किंग आणि एकोपा असल्याशिवाय तो संघ विजय होत नाही. आणि या माध्यमातून आपण आपली सार्वजनिक ठिकाणचं एकी असेल, देशाची एकी असेल, आपल्या भागाची एकी असेल, या खेळांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारची आपण एकी ठेवत असतो. या खेळाच्या माध्यमातून भविष्यातले चांगले खेळाडू या ठिकाणी घडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे खेळाडू घडत असताना ही सर्व दानशूर मंडळी ज्यांनी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्यांच्यासोबत आम्ही असू, आपण सर्वजण असू, या खेळाडूंना नेहमी आपण प्रोत्साहन देऊ अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि साकोरी बेल्हा असेल, विश्वासभावावरती प्रेम करणारी रानमाळा भागातली मंडळी असतील, बेलेतले असतील, या सर्वांचे मी एकदा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या cricket च्या स्पर्धेच्या शिवतेज चषक दोन हजार पंचवीसच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
मी प्रथमतः या दोघांचा सहकारी या नात्याने आपणा सर्वांचे स्वागत करतो.
खरं तर विश्वास शेटनी बराच काळ मनात ठरवलं होतं काहीतरी आजकालच्या तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्या मोबाईलच्या युगात सर्व तरुण खरं तर मोबाईलमध्ये गुरफटलेले असतात, कोण कोणाशी बोलायला मागत नाही. पण यांनी ठरवलं काहीतरी केलं पाहिजे, तरुणांसाठी हाताला कामधंदा केला पाहिजे. त्यांना ह्या स्पर्धेतून खरं तर काही बक्षीस मिळेल, त्यातून काहीतरी आर्थिक त्यांचं खरं तर भागेल, ह्या उद्देशाने खरं तर ह्या दोन मित्रांनी एकत्र येऊन ही स्पर्धा भरवली. तुमच्या आमच्या सारख्यांनी त्यांना आर्थिक स्वरूपात काही मदत केली असेल, काही देणगी दिली असेल, काही वर्गणी दिली असेल, पण एक मात्र नक्की आहे की ह्या मोबाईलच्या युगात या दोघांनी ठरवलं खरं तर आज कृतीस पात्र ठरतंय. पण आज स्टेजवर पाहिलं तर सर्वच पक्षाचे मान्यवर एकत्र आहे. उबाठाचे आहेत, तुतारीचे आहेत, घड्याळाचे आहेत आणि शिंदे गटाचे आहेत. पण एक मात्र नक्की आहे, तो सर्वांचा आहे. सांगायचं तात्पर्य एवढे करता आजकाल पंचायत समिती व जिल्हा परिषद गटा उंबरठ्यावर आहेत. प्रत्येक गावात पाच पाच जण इच्छुक आहेत. तसा आमचा विश्वास शेठ पण पंचायत समितीला माऊली शेठ इच्छुक आहेत. अजून गट कोणता आहे, पक्ष कोणता आहे हे माहीत नाही. तुम्हा सर्वच पक्षांना त्यांनी निमंत्रित केलंय. तुम्ही ठरवायचं आता त्याला जवळ कोणी करायचं आणि मोठा कोणी करायचंय, पण त्याच्या पाठीमागं पण तरुणांची फौज आहे. कोणी तिकीट देऊ नाही देऊ, पण आमच्या विश्वास शेठने मित्रमंडळाने ठरवलंय ह्या वर्षीला खर तर तरुणांनी ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. तर त्याचं कारण असं आहे, जोपर्यंत प्रत्येकाला ज्याची त्याची खुर्ची प्यारी आहे, आजा गेला का पं-, पंजा गेला का आजा, आजा गेला का पोरगा, पोरगा गेला का त्याचा पोरगा, पण आम्हालाही पण खरं तर कुठेतरी चान्स दिला पाहिजे. ह्या उद्देशाने आम्ही विश्वास शेठला मैदानात उतरवलंय. एक डोळ्यापुढे उद्देश ठेवलाय व आजच्या ह्या cricket च्या स्पर्धा भरवल्यात. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, मी आपलं ऋण व्यक्त करतो.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आज आमच्या जुन्नर तालुक्यातील राजकीय सामाजिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असलेले हे बेल्हे गाव आणि या बेल्हे गावामध्ये शिवते शिवतेज चषक दोन हजार पंचवीस या cricket स्पर्धेचं आयोजन ज्यांनी केलं ते आमचे मित्र विश्वास शेठ डोंगरे तसेच पप्पू शेठ गडगे त्यांचा सर्व मित्रपरिवार या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित जुन्नर तालुका शिवसेना परिवाराचे तालुका प्रमुख सन्माननीय माऊली शेठ खंडागळे, समर्थ एज्युकेशनचे सन्माननीय वल्लभजी शेळके सर, त्याचप्रमाणे शिवसेना उपतालुका प्रमुख सुनील भाऊ पवार, सावकार शेठ पिंगट, साकोरी गावचे माजी सरपंच, या ठिकाणी उपस्थित जयसिंग शेठ आवटी, संजू शेठ बोरसटे, प्रमोदजी बांगर साहेब, उपस्थित सर्वच राजकीय सामाजिक क्षेत्रातील व सर्व cricket खेळाडूंचं मी पप्पू शेठ गडगे व विश्वास शेठ डोंगरे व या शिवतेज चषकचे जे आयोजक आहेत त्यांचे मित्रपरिवार सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षाच्या एंडमध्ये आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे. आरक्षण जाहीर झालं, परंतु तारीख अजून जाहीर व्हायची बाकी आहे. ज्या ज्या युवकांमध्ये समाजाची सेवा करायची किंवा जनतेला काहीतरी न्याय द्यायचा या दृष्टीने विश्वास शेटने या ठिकाणी पाऊल टाकलेलं आहे. मी या ठिकाणी जास्त काही न बोलता विश्वास शेट यांची जी राजकीय मनोकामना आहे ती पूर्ण हो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व या cricket चषक व सर्व cricket प्रेमींना मला वाटतं पाच दिवस आपला सामना चालणार आहे, चार ते दहा वाजेपर्यंत. या cricket सामन्याला मी माझ्या बांगर परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमोदजी बांगर साहेब, आमच्या बांगरवाडी गावचे उपसरपंच मंगेशजी बांगर, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष विकासजी बांगर, उपस्थित सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, जुन्नर तालुका शिवसेना परिवार, स्वर्गीय राजाभाऊ कुडाळ मित्रमंडळ व बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेच्या वतीने या cricket स्पर्धेस लाख लाख अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
बेल्हेनगरीमध्ये विश्वास डोंगरे आहेत आणि शिवतेज मित्र परिवाराच्या वतीनं जे शिवतेज चषक दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केलं, या उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय माऊली शेठ असतील, वल्लभ शेळके सर असतील, सन्माननीय पांडू शेठ साळवे असतील, सन्माननीय सावकार शेठ असेल, आमचे मित्र संदीप भाऊ असेल, सन्माननीय जयसिंग शेठ असतील, सन्माननीय संजू शेठ असतील, मोहन शेठ बांगर असतील, पाठीमागे आमचे मित्र सागर भाऊ असेल, राकेश असेल, प्रमोदजी असतील आणि उपस्थित सर्व cricket संघ मालक, क्रिकेटपटू, तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला. मी विश्वास शेठ डोंगरे मित्रपरिवाराच्या वतीने तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणी आपण ग्राउंडवर उद्घाटनासाठी जायचं आहे. धन्यवाद.